स्वार्थी नातं. तेजसकडून घटस्फोट दिल्यानंतर अंजली जेव्हा यशस्वी होऊन त्याच्यासमोर आली तेव्हा तिला पाहून तो थक्क झाला. अंजली आणि तेजसचे लग्न टिपिकल कांदे पोहे खाऊन झालं होतं. तेजस आणि अंजलीच्या आईवडिलांनीच लग्न ठरवलं होतं. एके दिवशी तेजस रागारागातच अंजलीला तिच्या माहेरी घेऊन आला आणि तिच्या आईवडिलांना म्हणू लागला, या तुमच्या लेकीला अगदी कशाचेही वळण नाही. हिला चार चौघात न्यायची सुद्धा मला लाज वाटते. मी हिला वागवणार नाही म्हणजे नाही. अंजली मात्र त्या बैठकीत एका कोपऱ्यात भीतीने थरथरत उभी होती. अंजलीची आई तिला सावरत होती, पण मनाने अंजलीची आई देखील खूप घाबरली होती. फक्त त्यांना भीती चेहऱ्यावर दिसू द्यायची नव्हती म्हणून उसना अवसान आणून त्या अंजलीला धीर देत होत्या. त्या बैठकीत अंजली आणि तेजसच्या घरची मंडळी आपापले मुद्दे मांडत होते. तेजसच्या घरच्यांनी सुद्धा त्याला अंजलीला पुन्हा नांदवण्याची विनंती केली, पण तेजस मात्र त्याच्या निर्णयावर ठाम होता. दोन्ही पक्षातील व्यक्तींच्या चर्चेचा काहीच निकष लागत नव्हता. शेवटी अंजलीचे वडील मोठ्या निर्धाराने उभे राहिले आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला जर अंजलीला वागवायचेच नसेल तर मी सुद्धा नेहमीप्रमाणे तुम्हाला बळजबरीने तिला घेऊन जायला सांगणार नाही. तुम्हाला घटस्फोट हवा असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत. हे ऐकताच बैठकीत शांतता पसरली. सर्वजण अंजलीच्या वडिलांच्या तोंडाकडे पाहत होते. जो तेजस आतापर्यंत तावातावाने सर्वांशी बोलत होता तो सुद्धा गप्प झाला. कालपर्यंत पोरीला नांदवा म्हणून त्यांच्या पायात पडणारी त्यांचे सासरेबुवा आज अचानक घटस्फोट द्यायला तयार झाले होते. पण हे सर्व इतक्या सहजपणे होईल असे त्याला मुळीच वाटले नव्हते. त्याला वाटत होतं की अंजलीकडची सर्व मंडळी त्याला विनवणी करतील, अंजली त्याचे पाय धरून त्याला नांदवण्याची भीक मागेल आणि तो सर्वांना वाटेल तेवढा अपमान करून तिला घटस्फोट देईल. पण अंजलीचे वडील लवकरच घटस्फोट द्यायला तयार झाले होते आणि तेजसला जास्त काही बोलताच आलं नाही. शेवटी लग्नात मुलीला जे काही स्त्रीधन दिले होते ते परत देऊन घटस्फोट घेण्याची सर्वानुमते ठरले होते. आता बैठक संपली. अंजलीला या सर्वांवर विश्वासच बसत नव्हता. ती बराच वेळ कुणाशी काहीच बोलली नाही. घरात कुणीच एकमेकांशी बोलत नव्हतं. अंजलीचे वडील मात्र भूतकाळाच्या विचारात गढून गेले. अंजलीचे नुकतेच ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते. अंजली लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होती. नाकी डोळी नीट, फक्त रंगाने थोडी सावळी होती. लहानपणापासूनच तिचे स्वप्न होते की खूप शिकून मोठे अधिकारी व्हायचे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता यावा म्हणून बारावीला चांगले मार्क्स असूनही तिने कला शाखेमध्ये प्रवेश घेतला होता. अंजलीच्या वडिलांना आधीपासूनच अंजलीचे खूप कौतुक होते. पण एके दिवशी अचानक तेजसचे वडील अंजलीच्या घरी आले आणि त्यांनी तेजससाठी अंजलीला मागणी घातली. सुरुवातीला अंजलीच्या वडिलांनी नकारच दिला, पण तेजसच्या वडिलांनी त्यांना अंजलीच्या पुढील अभ्यासासाठी आम्ही तिला मनापासून सहकार्य करू आणि तिला मुलीप्रमाणे सांभाळू असा शब्द दिल्याने अंजलीच्या वडिलांनी या लग्नाला होकार दिला. तेजस तसा त्यांना चांगला मुलगा वाटला. तो सुद्धा आधी गावातच शिकला होता, मात्र पुढील शिक्षणासाठी तो पुण्याला गेला होता आणि तिथे शिकून चांगल्या नोकरीला पण लागला होता.
त्यामुळे तो अंजलीच्या शिक्षणाला नक्कीच महत्त्व देईल असं त्यांना वाटत होतं. अंजलीच्या वडिलांनी तिला तेजसच्या स्थळाबद्दल सांगितलं. अंजलीला तेवढ्यातच लग्नाचा विचारही करायचा नव्हता. पण तिच्या वडिलांची खूप इच्छा होती की या दोघांचं लग्न व्हावं. शेवटी त्यांच्या इच्छेखातर अंजली लग्नाला तयार झाली. कारण तेजसच्या घरच्यांनी तिला अभ्यासासाठी आधीच परवानगी दिली होती. अंजलीने लग्नासाठी होकार देताच अवघ्या पंधरा दिवसातच साखरपुडा आणि पुढच्या दोन महिन्यात दोघांचे लग्न पार पडले. अंजली ही तिच्या वडिलांची एकुलती एक मुलगी असल्याने त्यांनी धूमधडाक्यात लग्न लावून दिले होते. लग्न झाल्यावर काही दिवस गावी राहून दोघेही शहरात निघून गेले आणि तिथे त्यांनी त्यांचा नवीन संसार थाटला. अंजलीने तिच्या नवीन संसारासाठी अनेक स्वप्न पाहिले होते, पण प्रत्यक्षात मात्र तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. तेजस तिच्याशी थोडा तुटक वागत होता. तो तिच्याशी अगदी मोजकेच बोलायचा. कधीच कुठे बाहेर नेलं नाही की हौसेने तिच्यासाठी काही आणले नाही. अंजलीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो उलट अंजलीवरच चिडला. मला जास्त बोलायला आवडत नाही म्हणून तिलाच बडबड करणारी गावंढळ म्हणून हिणवले त्याने. तिच्यासाठी मात्र हे रूप नवीनच होते. तिला वाटले तेजसला आणखी काही वेळ हवा असेल म्हणून ती गप्प बसली. जसा जसा काळ जाईल तसं तसं तेजस देखील आपल्याशी मनमोकळेपणाने बोलायला लागेल म्हणून ती सर्व काही गुपचूप सहन करत होती. पण परिस्थिती सुधारण्याऐवजी आणखीनच बिघडत चालली होती. तेजस आता प्रत्येक लहान सहान बाबतीत तिच्यावर चिडचिड करायचा. कधी कधी तर तो तिला हातही उचलायचा. नेहमी हसरी आणि बोलकी असणारी अंजली आता मात्र सतत भीतीच्या सावटाखाली असायची. अशा मनस्थितीत तिचा अभ्यास तर अजिबात होत नव्हता. लग्न झाल्यावर तब्बल चार महिन्यांनी अंजली जेव्हा माहेरी आली तेव्हा फार सुकलेली होती. तिच्या आईवडिलांनी तिला विचारले देखील की काही त्रास आहे का? पण अंजलीने त्यांना काहीच सांगितले नाही. नवीन वातावरण असल्याने तिथे तिला जुळवून घेता आले नसल्याचे सांगत त्यांना तेजसच्या वागणुकीबद्दल काहीच सांगितले नाही. दोन चार दिवस माहेरी राहून अंजली पुन्हा तेजससोबत शहरात निघून गेली. मात्र अजूनही तेजसचे वागणे काही बदलले नव्हते. आता उलट तो जास्तच चिडचिड करायला लागला होता. अंजलीला प्रत्येक लहान सहान गोष्टींवरून तो रागवायचा. अंजली मात्र सर्व काही गुपचूप ऐकून घ्यायची. एके दिवशी तेजस दारू पिऊन घरी आला आणि आल्याबरोबर अंजलीला काहीबाही बोलू लागला. तेव्हा मात्र अंजली मनातून खूप घाबरली. पण तेजस तिच्यासमोर बरळत होता. तेव्हा त्याच्या बोलण्यातून अंजलीला त्याच्या वागणुकीबद्दल खरे कारण कळले. तेजसला अंजली मुळात आवडतच नव्हती. अंजली रंगाने सावळी होती आणि त्याला एखाद्या गोऱ्यापान सुंदर मुलीशी लग्न करायचे होते, जिला तो स्वतःबरोबर अगदी गर्वाने फिरवू शकेल, मोठमोठ्या पार्ट्यांमध्ये बायकोला घेऊन मिरवू शकेल. पण त्याच्या वडिलांनी त्याला तिच्याशी लग्न करायला एक प्रकारे जबरदस्तीच केली होती. त्याचे कारण म्हणजे अंजली तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि लग्नानंतर तिच्या वडिलांची सर्व संपत्ती तिच्याच नावे होणार होती, म्हणून त्याने अंजली आणि तेजसचे लग्न लावून दिले होते. तेजसने अंजलीशी लग्न केले, पण जेव्हा तो इतरांच्या सुंदर बायका पाहायचा तेव्हा त्याला फार वाईट वाटायचे आणि या सर्वांचा राग तो अंजलीवरच काढायचा.
तेजसच्या तोंडून हे सर्व ऐकून अंजली कोलमडून गेली. दुसऱ्या दिवशी अंजलीने तेजसला याबद्दल जाब विचारला तेव्हा त्याने सरळ तिला माहेरी नेऊन सोडले आणि उलट तिच्या वडिलांना म्हणाला की तुमची मुलगी खूप उद्धट आहे, नवऱ्याला जाब विचारते, हिला समजावून सांगा. तेव्हा तिला परत नेईन, नाहीतर ठेवा तुमच्याकडेच. आता अंजलीच्या वडिलांना तिच्या कोमेजलेल्या चेहऱ्यामागचे खरे कारण कळले होते. तेजस अंजलीला माहेरी सोडून एकटाच निघून गेला. दोन चार दिवस अंजली खूप रागात होती. तेजसने तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. त्याला ती आवडली नव्हती तर ते त्याने आधी सांगायला हवं होतं असे अंजली आणि तिच्या आईवडिलांना वाटले. पण हळूहळू तेजसवरचा राग ओसरला. आजूबाजूचे अंजलीच्या माहेरी राहिल्यामुळे कुजबूज करू लागले होते. शेवटी आता लग्न झाले होते, निभवावे लागेलच म्हणून अंजली पुन्हा तेजसकडे परत गेली. अंजलीचे वडील तिला सोडवायला गेले आणि तेजसला अंजलीशी चांगले वागण्याची विनंती केली. तेजसने तेवढ्यापुरता होकार दिला, मात्र आता त्याची हिंमत खूपच वाढली होती. तो प्रत्येक लहानसहान गोष्टीत भांडण उकरून काढायला लागला होता. आता उठसूट अंजलीला माहेरी पाठवायचा. प्रत्येक वेळी अंजलीचे वडील तेजसला समजवायला जायचे आणि अंजलीला परत तेजसकडे सोडून यायचे. पण यावेळी मात्र तेजस हट्टालाच पेटला होता. त्याला अंजलीकडून घटस्फोट हवा होता. सुरुवातीला तेजसला समजावण्याचा खूप प्रयत्न केला सर्वांनी, पण त्याने कोणाचेच ऐकले नाही. शेवटी अंजलीच्या वडिलांना कळून चुकलं होतं की तेजस आता सुधारणार नाही. आपण इतके दिवस त्याचा अहंकार कुरवाळत बसलो. त्यामुळे त्यांनी आता आपल्या असहाय्यतेचा फायदा घेतला. त्यामुळे त्यांनी आता अंजलीला या बंधनातून मोकळं करण्याचं ठरवलं होतं. कोर्टात डिवोर्सची तारीख सहा महिन्यांनंतरची होती. काळजीने अंजली खूप कोमेजून गेली होती. शेवटी अंजलीच्या वडिलांनी अंजलीला काही दिवसांकरता तिच्या आत्याकडे पाठवलं. वातावरण बदलल्याने तिच्यामध्ये आता सकारात्मक बदल दिसून येत होता. अंजलीची आत्तेबहीण तिच्याच वयाची होती आणि ती सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. त्यामुळे अंजली पुन्हा एकदा अभ्यासाला लागली. अंजलीने स्वतःला अभ्यासात पूर्णपणे बुडवून घेतले. हळूहळू तिचा आत्मविश्वास वाढला. तिने तिच्या आत्तेबहिणीसोबत परीक्षेचा फॉर्म भरला आणि पहिल्याच परीक्षेत उत्तीर्ण होऊन चांगल्या नोकरीवर लागली. तिच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. अंजली आता तिच्या भूतकाळातून पूर्णपणे बाहेर आली होती. तिच्या चेहऱ्यावर असणाऱ्या आत्मविश्वासाने तिचे सौंदर्य आणखीनच फुलवले होते. सहा महिन्यांनंतर जेव्हा कोर्टात घटस्फोटाच्या कागदावर स्वाक्षरी करायला अंजली गेली तेव्हा तेजस तिच्याकडे पाहतच राहिला. अंजलीचे राहणीमान अगदी बदलले होते. आत्मविश्वासाने तिचे सौंदर्य आणखीनच खुलले होते. तिच्या नोकरीचे तर त्याला आधीच कळाले होते आणि इतके दिवस एकट्याने राहून आता त्याला अंजलीची त्याच्या आयुष्यातील किंमत कळायला लागली होती.
आता त्याला अंजली त्याच्या आयुष्यात पुन्हा हवी होती. तसे त्याने मध्यस्थाकरवी अंजलीच्या घरच्यांना कळवले होते. पण तिच्या बाबांनी याला नकार दिला. आज कोर्टात तेजस स्वतःहून अंजलीशी बोलायला आला. तुझ्या नोकरीबद्दल तुझे अभिनंदन. धन्यवाद. अंजलीने अगदी निर्विकारपणे उत्तर दिलं. तुझी इच्छा असेल तर आपण आपल्या नात्याबद्दल पुन्हा एकदा विचार करू शकतो. कारण आज तुला सुद्धा चांगली नोकरी आहे. आज मी तुला चारचौघात मिरवू शकतो. कारण तुझे स्वतःचे असे काहीतरी कर्तृत्व आहे. तू हो म्हणत असशील तर आपण हा घटस्फोट रद्द करू शकतो. तेजस अंजलीवर फार मोठे उपकार केल्याच्या आविर्भावात म्हणाला. मला तुमच्यासोबत पुन्हा एकत्र यायला अजिबात आवडणार नाही. आज फक्त मला चांगली नोकरी आहे म्हणून तुम्ही मला घेऊन मिरवू शकतात. म्हणून तुम्हाला मी पुन्हा तुमच्या आयुष्यात हवी आहे. नाती कर्तृत्व पाहून नाही तर प्रेमाने बनतात. मी तुम्हाला तुमच्या सर्व गुणदोषांसकट स्वीकारले होते. त्यामुळे तुमच्याकडून सुद्धा मला हीच अपेक्षा होती. माझे वडील तुमच्यासमोर मला नांदवण्यासाठी हात पसरवत होते तेव्हा देखील तुम्ही मला नाकारलं. खरं तर मी माझ्या मनातून आणि आयुष्यातून तुम्हाला केव्हाच काढून टाकलं आहे. आता फक्त अगदी सोपस्कार तेवढे बाकी आहे. तुम्हाला एक विनंती आहे. आता तुम्ही पुन्हा दुसरं लग्न कराल तेव्हा त्या मुलीला तुमच्या सगळ्या अपेक्षा आधीच सांगा, जेणेकरून तिचे आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही. तेजस हे ऐकताच रागारागाने पाय आपटतच तिथून निघून गेला. थोड्याच वेळात कोर्टात दोघांच्या नावाचा पुकारा झाला आणि दोघांनीही घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सह्या करून त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. अंजलीच्या वडिलांनी अंजली आणि तेजसच्या नात्याचे भविष्य अंधारात आहे हे ओळखून उशिरा का होईना घटस्फोटाचा निर्णय घेतला आणि तिथून अंजलीच्या आयुष्याला एक नवीन कलाटणी मिळाली. कधीतरी भविष्याचा विचार करून वर्तमानात काही कठीण निर्णय घ्यावेच लागतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.